बघतोय आपण समोर की प्लॉट हिरवागार आहे मित्रांनो, पण पाण्याचं खूप दुर्भिक्ष आहे. एवढ्या पाण्याच्या दुर्भिक्षामध्ये सुद्धा शेतकऱ्यांना समोर बघतोय आपण की टँकर आणलेला आहे. टँकरनं पाणी चालू आहे, तिथून तो पाईप दिसतोय आपल्याला, त्या पाईपातून पाणी खाली आलेलं आहे. समोर जे बघतोय तिथे विहीर आहे, त्या विहिरीमध्ये इकडे दाखवा, विहिरीमध्ये पाण्याचं कलेक्शन चालू आहे, तिथून सगळं इकडे आउटलेट आहे. आता नंतर त्यांचा प्रोग्राम असा आहे की आता मेच्या 15 म्हणजे किती अक्षय तृतीया झाल्यानंतर त्यांचं इथं टोमॅटो लागवडीचं मॅनेजमेंट आहे. समोर आपण बांबू वगैरे बघू शकतोय. तो शेतकरी कंटिन्यू ज्या पिकं अशी आहेत की जी रिस्क घेऊन आपण करत असतो, टोमॅटो असेल, कलिंगड खरबूज असेल किंवा ढोबळी मिरची असेल. आपण इथं याच्यावरती काय बोलूयात का 2 मिनिटं, पाण्याचं दुर्भिक्ष जर आलं किंवा जर खरबुजामध्ये सगळ्यात महत्त्वाची तुम्ही नोट करायचं सर्व शेतकरी बांधवांनी की जर खरबुजाला पाण्याचा आचका बसला, आमच्याकडे आचका म्हणतात, जर समजा पाणी कमी जास्त झालं या व्हरायटीला असं आहे, सॉरी या पिकाला कलिंगड असेल, काकडे असेल, खरबूज असेल, पाणी जास्त पण अचानक होऊन देऊन चालत नाही आणि कमी पण. तर काही शेतकरी बोलतात की मी मागच्या पण व्हिडिओमध्ये सांगितले बरेच की बाबा आमचे डिपे जळतात किंवा पाण्याच्या पाळ्या असतात किंवा अजून काहीतरी प्रॉब्लेम येतो, घरात काही विषय होतो, काही काही अडचणी असतात, कोणाचे कार्यक्रम असतात काय, त्यावेळेस याच्याकडे दुर्लक्ष होतं. तर तसं झालं तर काय अडचण नाही असं म्हणतात का? तर 100% अडचण येते. ज्यावेळेस फ्रुटिंग स्टेजला माल असेल आणि त्यावेळेस काय असतं, निमॅटोड वगैरे हे रोग हे अटॅक करत असतात या पिकाला. तर निमॅटोडनं वगैरे अटॅक केला किंवा आळीनं जर चाटलं फळाच्या सालीला वगैरे, आणि खाली प्रत्येक कलिंगड असेल, खरबूज असेल आणि काकडे असेल, ह्याला निमॅटोड हा बहुतांशी प्रमाणात असतोच आणि त्याचं प्रमाणही असतं. आणि ज्या वेळेस पाण्याला प्लॉट आचकतो किंवा स्ट्रेसमध्ये जातो त्यावेळेस तो रोग एवढा जबरदस्त बळावतो की तो संपूर्ण प्लॉट जाण्याचे सुद्धा चान्सेस असतात. त्याच्यामुळं शक्यतो करून पाण्याचं मॅनेजमेंट व्यवस्थित ठेवायचं. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही जनरेटर किंवा काही एखादी इलेक्ट्रॉनिक वस्तू, म्हणजे जसं आपण बोलतो की एखादा ट्रॅक्टरवर चालणारं काही यंत्र असतं, तसं आपण आपल्या विहिरी शेजारी किंवा कोणाचं सायपण असेल शेततळ्याच्या कडेला तर ते वापरायचं, जेणेकरून आपल्या प्लॉटला स्ट्रेसमध्ये पण नाही गेला पाहिजे आणि पाण्याचा ताण कधी बसला नाही पाहिजे. आणि विशेष म्हणजे कलिंगड खरबूज असेल किंवा ह्या उन्हाळ्यातलं खरबूज असेल तर ह्याला पिकवण्यासाठी 0-0-50 किंवा पोटॅशियम शोनाईट याची काही जास्त आवश्यकता माझ्या माहितीप्रमाणे तर लागत नाही, का की हे आपटेक व्यवस्थित करत असतं उन्हाळ्यामध्ये आणि जास्त हेवी कुठलं वॉटर सोल्युबल द्यायची गरज नाही. रेट पण भरपूर वाढलेला वॉटर सोल्युबलचा, त्याचा पण खर्च त्यामुळे कमी होऊ शकतो नॅचरली पीक.
स्वप्नील शेठ, आता जे काय नवीन मार्केटमध्ये नॅनो टेक्नॉलॉजीमध्ये जे काय ग्रेड आले आहेत वॉटर सोल्युबलच्या, जसं की 0-55-35 असन किंवा 0-60-20 असन, 60-40-28 आहे, तर या ग्रेड जे आहेत
हां बोला. 7-40-28 आहे, 47-48 आहे, प्लस मायक्रो हां वापरल्या पाहिजे, अवश्य वापरल्या पाहिजे. त्यात कसं आहे, त्यांनी त्या ग्रेड दिलं तर NPK दिलं आहे, त्यासोबतच त्यांनी ट्रेस एलिमेंट दिलेलं आहे. काही काही म्हणजे आता बरेच लोक अशी मंडळींचं मी बऱ्याच जणांचं ऐकलंय, जे काही जुनी लोक आहेत की बाबा मेन ग्रेड ह्या NPKच आहेत, 12-61, 19-19, 13-40, 13-0-2, 34, पोटॅशियम शोनाईट, कॅल्शियम बोरॉन याच ग्रेड चालतात. पण विशेष की पॉईंट, खरबूज आणि कलिंगडामध्ये 500 ग्रॅम तुमचं बोरॉन गेलं पाहिजे. कोणी माझ्यावर ट्रोल करतील लोक किंवा कमेंट करतील, पण 250 ग्रॅम फ्लावरिंग स्टेजच्या अवस्थेत आणि नंतर फ्रुटिंग स्टेज ज्यावेळेस होईल, फ्रुटिंग होईल त्यावेळेस 250 ग्रॅमच बोरॉन गेलं पाहिजे. बोरॉन हे तुमचं अर्धा किलोपेक्षा जास्त गेलं नाही पाहिजे. बोरॉन जर एक्सेस झालं तर फळ क्रॅकिंग जातं किंवा वेली पण व्यवस्थित राहत नाही, तर एक्सेस बोरॉन चालत नाही. जसे हे ग्रेड आहेत, या ग्रेडमधून सुद्धा चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट काय जातात.
जसं की 47 28 सांगितलं, 48 47 सांगितलं किंवा 5 55 17 सांगितलं. हे आदर्शकाच्या ग्रेड आहेत, ॲग्रिसियाच्या ग्रेड वेगवेगळ्या कंपनीच्या 2.5 किलोमध्ये आहेत, काही लिक्विड फॉर्ममध्ये आहेत, काही नॅनो टेक्नॉलॉजीच्या, ह्या ग्रेड तुम्ही अवश्य वापरल्या पाहिजे.
अजून एक प्रश्न होता सर. आता बघा शेतकरीत ना ज्या काय रेग्युलर आपल्या ग्रेड आहेत पारंपरिक, जसं 19 19 असन, 12 61 असन, 13 40 13, 13 0 45 यासारख्या ग्रेडला अजूनसुद्धा प्रेफरन्स देत आहेत.
नाही दिलं पाहिजे, पण मी तर काय सांगतो माहिती का, नाही नाही स्पेशालिटी ग्रेड बरोबर आहे, त्यांचा रिसर्च आहे, ती काय कुठलीही कंपनी काढते आणि ती म्हणजे एवढं सहज शक्य नाही.
पण बऱ्यापैकी कंपन्यांनी काय केलं आहे की स्पेशालिटी ग्रेड काढल्यात इथं, तर त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल बा?
ऐका ना, 19 19 12 61 13 40 13 ह्या ग्रेड द्यायला माणूस खूप जाणकार पाहिजे, त्याला त्या पिकानं त्याच्याबद्दल बोललं पाहिजे, म्हणजे पिकाने त्याला सांगितलं पाहिजे. जसं आता माणसामध्ये पिकाने कसं बोललं पाहिजे, तर त्याला कुठली डिफिशियन्सी आहे किंवा कुठल्या अवस्थेत आपली जमीन कशी आहे, काय तुम्ही टेस्टिंग केलं होतं का सॉईल, या सगळ्या गोष्टी. बरं सॉईल टेस्टिंग असेल, सगळ्या गोष्टी असेल, पण आपलं पाणी जर EC हाय असेल, तुम्हाला माहिती आहे का EC हाय असेल तर लो करता येत नाही. जसं जेवणात आपण मीठ वाढवू शकतो, कमी करणारं कुठलंही शास्त्र नाही. जसं EC जर हाय असेल तर हे अपटेक होत नाही. मग या ग्रेडचा विशेष काय असतो, लो pHचे ग्रेड असतात, EC low असतो ह्यांचा, त्याच्यामुळे हे अपटेक फास्ट होतात विशेष म्हणजे. त्यामुळे कुठल्याही जमिनीला सहजासहजी लागू होऊ शकतात आणि ह्या ग्रेड वापरल्याच पाहिजे. या मताचा मी माणूस आहे की असं नाही की चालत की बाबा ह्या ग्रेड नाही वापरल्या पाहिजे की काय. कंपनीने काढल्या, नागार्जुनासारखी कंपनी हॉटेलच्या वगैरे त्यांचे ग्रेड खूप सुंदर रिझल्ट आहेत सर त्यांचे, त्यांची R&D खूप स्ट्रॉंग आहे.
बरोबर आहे.
बऱ्याच कंपन्यांनी आता जे काय म्हणतो आपण नॅनो टेक्नॉलॉजीवर आधारित सगळ्या ग्रेड काढले आहेत, खूप सुंदर ग्रेड आहेत. त्यांनी त्या जे काय म्हणतो सीवीड वगैरे टाकलेलं असतं किंवा मुळी चालण्यासाठी काय हे दिलेलं असतं, ते फास्ट ग्रोथ होण्यासाठी किंवा अपटेक होण्यासाठी त्यांनी दिलेलं असतं. विशेष काय नाही त्यामध्ये वेगळं की बाबा चुकीचं नाही काय, हे चांगलंच आहे. कंपनी कुठलीही काढते, हे सगळं R&D बेसच काढते, काहीही उठून ते देऊ शकत नाही मार्केटमध्ये.
अजून एक सर प्रश्न होता. आता कलिंगडासारख्या पिकामध्ये आपण जे काय PGRच्या गोष्टी वापरतो, हां, तर त्या PGR वापरायला पाहिजे, किती प्रमाणात वापरायला पाहिजे, कधी वापरायला पाहिजे, असं काय तुम्ही सांगू शकता का?
मात्रा देतो. हां, ॲक्च्युली PGR म्हणून लोकांनी हा चुकीचा कॉन्सेप्ट केला बरं का. हा प्लांट ग्रोथ रेग्युलेटर आपण म्हणतो, हे चुकीचं
किंवा आमचा शेतकरी ज्यावेळेस दुकानात जातो त्यावेळेस दुकानदार त्याला 5-5 लिटरचे ड्रम देतो की हे एक झाईम आहे, हे एक ह्युमिक आहे, ह्याच्यामध्ये मुळे वाढण्याच्या काही गोष्टी आहेत किंवा ट्रेस एलिमेंट आहेत, तर ह्याच्याबद्दल तुम्ही काय सांगता शेतकऱ्यांना?
नाही, 5-5 लिटरचे ड्रम नाही. हां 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 बरोबर आहे. ते चुकीचं पण आहे काही ठिकाणी. चांगल्या कंपनींचा, तर कंपन्यांची नावं घ्यायचं आपला जाहिरातीचा विषय नाही. मी बऱ्याच वेळा कंपन्यांची नावं घेतो तर लोक म्हणतात हा यांची जाहिरात करतो का काय, असा विषय नाही आहे.
हां हां हां
चांगली कंपनी असेल, रजिस्टर्ड कंपनी बघा, कुठल्याही शेतकऱ्याने एक 5 लिटरचं ड्रम असेल त्यावर आरचं चिन्ह असेल रजिस्टर किंवा TM असतं बघा, ट्रेडमार्क, म्हणजे त्या नावाचं, औषधाच्या नावाचं ट्रेडमार्क.
ओके,
ट्रेडमार्क सहजासहजी सर कोणाला बी भेटत नाही, चांगली कंपनी असेल त्यांनाच भेटतो, रजिस्टर कोणालाही भेटत नाही.
बरोबर.
जे चांगलं रिपोर्ट असतील किंवा शासनाचे त्याला मान्य असेल, G2चं लायसन असेल त्याच लोकांनाही भेटतं. जे जे TR आहे, सॉरी TM आहे ट्रेडमार्क किंवा रजिस्टरचा R आहे, अशा जी औषधं आहेत ती तुम्ही खरेदी करू शकता.
TM.
डुप्लिकेट पण R TM लिहिलेलं असतं, पण चांगली कंपनी आपल्याला माहीत असते. सर्वसाधारणपणे 4-2 शेतकऱ्यांना विचारल्यानंतर वगैरे 5 लिटरामध्ये ग्रेड सोडणं हे समजा जुन्या लोक काही जे दुकानदार आहेत.
ते करत होती बरं का, म्हणजे नाही असं नाही, त्यांच्याबद्दल बी बोलत नाही, पण चांगल्या कंपनीचं घ्यावं, त्यांच्याकडे नसेल तर त्यांना अवेलेबल करायला लावा आणि वापरणं काही चुकीचं नाही.
पण त्यातल्या त्यात कुठल्या PGRच्या ग्रेड कधी सोडायला पाहिजे असं काय तुम्ही सांगू शकता का बाबा?
कंपन्यांची नावं नाही मी सर घेऊन सांगू शकत, पण एक फ्लॉवरिंगच्या अवस्थेत ज्यावेळेस क्रिटिकल अवस्था असते झाडाची कुठल्याही, जसं आपण म्हणत असतो की बाबा एखादी गाय वेत आली त्याचं क्रिटिकल अवस्था असते त्या प्रेग्नन्सीची, तशी झाडाची आपली असते की फुलधारणीची अवस्था.
नाव नका सांगू, पण एक कंटेंटनुसार.
त्या अवस्थेमध्ये झाडाला खरंच गरज असते, स्ट्रेसमध्ये झाड असतं, त्या अवस्थेत आपल्याला भरपूर प्रमाणात जे काय म्हणतो हार्मोन्स लागत असतात, बऱ्याच प्रकारचे ॲमिनो ॲसिड्स लागत असतात.
बरोबर.
तर बरेच आता पहिलं आपण S7 वापरायचो, नंतर आता बऱ्याच प्रकारचे ॲमिनो ॲसिड्स आलेत बऱ्याच कंपन्यांचे ॲमिनो ॲसिड्स आपण वापरले पाहिजे, सीविड वापरले पाहिजे किंवा मायक्रोरायझा चांगल्या कंपन्यांचे वापरलं पाहिजे, ह्युमिक चांगलं वापरलं पाहिजे.
ओके.
ह्युमिकचं तर मी त्या मताचा माणूस नाही, मायक्रोरायझा तुम्ही चांगल्या प्रकारचे वापरा. त्यासोबत ट्रायको, सुडो बॅसिलस ह्या ज्या बायोलॉजिकल एजंट आहेत चांगली बॅक्टेरिया आहेत त्या पण तुम्ही वापरू शकता.
ओके. सर अजून एक प्रश्न असा होता की शेतकरी वर्ग आहे ना, असं एक ठराविक ब्रँड किंवा ठराविक कंपन्यांचा डिमांड करत असतो, तर त्याबद्दल काय तुमचं मत आहे की बाबा कुठल्या ठराविक कंपनीचंच वापरायला पाहिजे का?
हा, मग मगाशी तेच सांगितलं ना, ठराविक
समजा जिब्रॅलिक 0.001% आहे तर ते कुठल्याही कंपनीचं वापरलं तरी चालेल, किंवा ॲमिनो ॲसिड ते ॲसिड असेल तर ते कुठल्याही कंपनीचं वापरलं तरी चालेल का, की ठराविक कंपनीचंच वापरायला पाहिजे किंवा नावाजलेल्या एका कंपनीचंच वापरायला पाहिजे, असं काय आहे का?
नावाजलेलं हे कसं केलेलं माहिती का,
Incoming voice call from Yog 2 Men.
पहिलं कसं असायचं, म्हणजे अगोदर कसं असायचं की लोक काय करायची की कंपन्यांच्या स्कीमा करायची किंवा काय करायची, तर त्या त्या भागात तो तो ब्रँड होता.
हम्म.
आज बघा तुम्ही जिब्रेलिक ॲसिड 0.001% मधलं आहे ना, तर ठराविक ज्या त्या भागाचा तुम्ही वेगवेगळ्या प्रकार तुम्हाला ऐकायला भेटेल आणि जे तुम्हाला अवेलेबल असेल,
हम्म. हां.
Incoming voice call from
हां.
जे तुम्हाला चांगल्या कंपनीचं असेल तर ते तुम्ही वापरू शकता, निश्चिंत राहा त्याबद्दल.
Sharad Shetkari KSK.
की जे चांगल्याच कंपन्या चाललेल्या आहेत मार्केटमध्ये आहेत, टॉप 10मध्ये आहेत, टॉप 15मध्ये आहेत, त्या कंपन्यांचं तुम्ही PGR ते वापरू शकता, काही अडचण नाही त्याबद्दल.
ओके. शेवटच्या 1 मिनिटात आहे ना, शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगता?
शेवटच्या एक मिनिटात सांगायचं की तुम्ही जागरूक व्हा, तुम्ही ज्ञान घ्या, प्रॉपर ज्ञान घ्या, कुणालाही ट्रोल करू नका. कृषी सेवा असेल, नर्सरी असेल किंवा एखादा कन्सल्टंट असेल, त्याचं ऐकून घ्या, सगळ्याचं ऐकून घ्या. तुम्हाला यूट्यूबसारखे माध्यम आहेत, फेसबुकसारखे माध्यम आहेत, इंस्टाग्रामसारखे माध्यम आहेत, त्याच्यामार्फत तुम्ही ज्ञान कलेक्ट करा, तुमचा डेटा कलेक्ट करा, रेग्युलर डेटा तुम्ही कलेक्ट करा आणि त्याच्यानुसार तुम्ही तुमच्या पिकांवर अवलंबून, म्हणजे सॉरी, पिकाला तुम्ही तसं खत औषधं द्या आणि तुमचं बुक किपिंग ठेवा.
Incoming voice call from Vivek Baliraja KSK Karpati.
सगळ्यात महत्त्वाचं मी एकच सांगेन की तुम्ही जे काय कराल ते बुक किपिंग करा आणि चांगल्या प्रकारचे उत्पन्न काढा.
Okay. Okay, thank you sir.
धन्यवाद.